काठे गल्लीतील अनधिकृत धार्मिक स्थळ हटवण्याच्या अफवेमुळे तणाव, जमावाकडून पोलिसांवर दगडफेक, 3 पोलीस जखमी. काठे गल्ली परिसरात महापालिकेकडून सुरू करण्यात आलेल्या अनधिकृत धार्मिक स्थळ हटवण्याच्या कारवाई दरम्यान अफवांमुळे तणावाचं वातावरण निर्माण झालंय. या अफवांच्या पार्श्वभूमीवर जमावाने संतप्त प्रतिक्रिया व्यक्त करत पोलिसांवर दगडफेक केली. या हल्ल्यात 3 पोलीस जखमी झाले असून त्यांना उपचारासाठी रुग्णालयात दाखल करण्यात आले आहे. घटनेची माहिती मिळताच पोलीस तात्काळ घटनास्थळी दाखल झाले आणि परिस्थितीवर नियंत्रण मिळवले. वेळीच हस्तक्षेप करत पोलिसांनी परिसरात शांतता प्रस्थापित केली असून सध्या कोणतीही अनुचित घटना घडू नये म्हणून कडक पोलीस बंदोबस्त तैनात करण्यात आलाय. महापालिकेने सकाळपासूनच पोलिसांच्या संरक्षणात संबंधित अनधिकृत धार्मिक बांधकाम हटवण्याची प्रक्रिया सुरू केली होती. कारवाई दरम्यान कोणताही अनुचित प्रकार घडू नये म्हणून मोठा पोलीस फौजफाटा तैनात करण्यात आला होता. मात्र अफवांमुळे काही काळ गोंधळाची स्थिती निर्माण झाली. सध्या परिसरात वातावरण नियंत्रणात असून कारवाई शांततेत सुरू असल्याची माहिती अधिकृत सूत्रांकडून देण्यात आली आहे. अफवांवर विश्वास ठेवू नये तसेच कोणताही अनुशासन भंग केल्यास कडक कारवाई करण्यात येईल असा इशारा पोलिसांनी दिला आहे.
च्या आदेशानुसार काढण्याचं ठरवलं होतं. त्यानुसार रात्री सुमारे 11:30च्या सुमारास ते या ठिकाणी ते बांधकाम काढण्यासाठी आले होते आणि त्यांनी सुरुवात केली होती. परंतु याच वेळी एका दिशेने उस्मानिया चौक येथे एक गुंड लोकांचा जमाव त्या ठिकाणी याला विरोध करण्यासाठी जमला. त्यांना समजवण्यासाठी ते दर्ग्याचे ट्रस्टी तसेच प्रतिष्ठित नागरिक त्या ठिकाणी गेले. त्यांनी त्यांना देखील जुमानलं नाही. पोलीस स्थानिक त्या ठिकाणी जे हजर होते, अधिकारी होते, वरिष्ठ अधिकारी होते, त्यांनी देखील त्यांना समजवण्याचा प्रयत्न केला, परंतु त्यांना देखील त्यांनी ऐकलं नाही. न ऐकून उलट त्यांनी प्रतिष्ठित नागरिक तसेच पोलीस पथकावर दगडफेक केली. दगडफेक करून त्यांनी काही गाड्यांचं नुकसान केलं. त्याबद्दल त्यांना तात्काळ नियंत्रित आणण्यासाठी सौम्य बळाचा वापर करून त्यांना नियंत्रित आणण्यात आलेला आहे. सध्या परिस्थिती पूर्णपणे शांतता आहे. 15 लोकांना याच्यामध्ये ताब्यात घेण्यात आलेलं आहे. 57 मोटरसायकल ज्या संशयिताच्या आहेत त्या देखील ताब्यात घेण्यात आलेल्या आहेत. सध्या परिस्थिती पूर्ण 20 पोलीस अधिकारी व अंमलदार यांना किरकोळ दगडाचा मार लागलेला आहे. सध्या परिस्थिती पूर्णपणे शांत आहे.
सर, किती गुन्हे दाखल करण्यात आले? क्या हुआ था वाकया, क्या हुआ?
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.